New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी महापालिकेच्या वतीनं राजाराम मैदानावर भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त मुख्य ध्वजारोहणाचा सोहळा झाला. आयुक्त पल्लवी पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी ए एस सी महाविद्यालयाच्या एन सी सीच्या विद्यार्थ्यांनी मानवंदना दिली. यावेळी मान्यवरांसह उपस्थितांनी सामूहिक संविधान शपथ घेतली. स्वातंत्र्य सैनिकांचे नातेवाईक, माजी कर्मचाऱ्यांचा महापालिकेच्या वतीनं सत्कार करण्यात आला. कार्यक्रमास आमदार राहुल आवाडे, अतिरिक्त उपायुक्त सुषमा शिंदे, उपायुक्त नंदू परळकर, अशोक कुंभार यांच्यासह सागर चाळके, प्रकाश मोरबाळे, अशोक जाधव, संतोष शेळके, पुंडलिकराव जाधव यांच्यासह महापालिकेचे अधिकारी, कर्मचारी, स्वातंत्र्य सैनिकांचे नातेवाईक, शाळांचे शिक्षक, विद्यार्थी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रांत कार्यालयात झालेल्या कार्यक्रमात प्रांताधिकारी दीपक शिंदे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी शिवाजीनगरचे पोलीस पथकानं मानवंदना दिली, तर सरस्वती हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी महाराष्ट्र गीत सादर केलं. कार्यक्रमास आमदार राहुल आवाडे, माजी आमदार सुरेश हळवणकर, अपर तहसीलदार संपत खिलारी, नायब तहसीलदार संजय काटकर, पोलीस उपाधीक्षक विक्रांत गायकवाड, शिवाजीनगरचे निरीक्षक दिलीप पोवार, वस्त्रोद्योग महासंघाचे अध्यक्ष अशोक स्वामी, माजी उपनगराध्यक्ष तानाजी पोवार, अनिल डाळ्या यांच्यासह स्वातंत्र्य सैनिकांचे नातेवाईक, महसूल विभागातील अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. याचप्रमाणे शहर परिसरात राजकीय पक्ष, संस्था, संघटना, शाळा, महाविद्यालयातही विविध उपक्रमांनी स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला.